नमस्कार माझ्या लाडक्या ताईंना दादांना. तर बघा सोनं घेतलंय मी बघा एवढं, तुम्ही पण या घ्यायला, तुम्हाला पण पाठवून देते बरं का. तर बघा योगिता ताईंनी पण घेतला एवढा सोनं. तर सोयाबीन काढीत होतो, सोयाबीन काढून झालं, सगळं झालं आता सोयाबीन. तर उद्या दसरा आहे, तर दसऱ्यामुळं आम्ही म्हणलं चला इकडून असं सोनं घेऊन जावा. तर बघा छकू पण आली तिकडून पळत पळत. आता हां, सगळ्यांना उद्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा सांग.
योगिता ताईंकू पण तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता घरी जाणार आहे, सोयाबीन काढून झाले पण घरी भरपूर काम आहे आता. आता मी चाललेली घरी. छकू पळत आली होती निरोप घेऊन. काय निरोप घेऊन आली ग?
त्यांना बोलावलं.
तर योगिताईला नेऊन सोडवणार होते म्हणून त्यांना बोलावलंय म्हणून ते सांगायला आलती. तर योगिता ताई म्हणत्यात कुठं जायचं आणि कुणी बोलावलंय? ती म्हणते तुम्हाला जायचं का त्यांच्या घरी? तर असा झाला विषय. तर चला आता बघा इकडं आमच्या आधी किती पाणी आहे. बाबा तिकडं शर्डा पण वळी त्यात. तर बघा असं आलोय आम्ही कडकडनी चाललोय आता. गाडी कुठं थांबली? तर बघा काकू आजी मा सगळं बाट बिस्तारा घेऊन तिकडून आल्यात आणि मला सोनं आणायला लावलं होतं. तर म्हणलं चला इथं सोन्याची वाटप चालू झालेली आहे आताच.
सोनं घ्यायला नाही यायला जमलं.
तर असं आहे मावशी, तुम्हाला उद्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सोनं लय महाग झाले, सोनं कुठं वाटीता?
तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे सोनं लय महाग झाले, सोनं कुठं वाटीता?
ए धरा, अजून कोणाला पाहिजे?
सोनाले चला
अरे बाई, माग हात गेला होता आता. धरा अजून एक.
योगिताईने आणला सगळ्यांना वाटलाय बघा इकडं. चला बाय बाय बाय.
बाय.
चल मग ते पिशी कुठे?
तर इकडं काकू आजीला सोनं दिलं, छायाताईला सोनं दिलं. परत म्हणू नका मला सोनं दिलं नाही बरं का, तुम्हाला सोनं दिलंय. काय छायाताई?
ओय, अगं मम्मी, सोनं किती महाग झाले, तू त्याला बिल कसं?
हा मरू दे जाऊ दे. <laughs> आजी काय करता तिकडं, वाहून जाईन तुमचं टंगड. बघा काकू आजी इकडं वाड्यालाच पॅन्ट धुवून घेत्यात.
आम्ही आता काम केलं.
ए माग वय बाई पडशीन. तर बघा इतकं पाणी आहे, यांनी इकडंच हातपाय धुवून घेतल्यात.
ये ना मम्मी, मम्मी.
छायाताई तुमचं काय चाललंय?
काढी घे तंगड.
टंगड काढिता काय? छायाताई इथंच टंगड धुवून घेत्यात. बघा वाड्यालाच लगी धुणं धाणं यांचं इकडंच चालू झालंय.
आता काकू उद्या नाही जायचं का? उद्या कुठे जायचं?
काकू आजी ती चड्डी वाहून जाईल, परत तुम्हाला तंगडे नाही राहायचं मग. काय हे उभरताना तंगडे नाही राहायचं मग तुम्हाला. ती चड्डी वाहून जाईल, नीट धरा तिला.
<laughs>
हो, थोडं सार चक्क चक्क चांगली राहते.
बघा धुणं चाललंय कसं वाड्याला मोकळं मोकळं, बंधाऱ्याच्या वरून पाणी चाललंय.
नाही चप्पल.
कोणाची गाडी आली?
आता जाईन गडूळ पाणी करू. हा? आता गडूळ पाणी गेलो. आता झालं झालं गडूळ पाणी झालं.
चला ना बायांनो घरी.
फोटो काढ ना फोटो.
बघा दादा आलाय बायांना सोडून. दादाचे पप्पा पण गेले होते, कारण एवढ्या बाया सगळ्या गाडीत बसत नव्हत्या, म्हणून काही गाया <laughs>
बाया बाया अगं काय मम्मी
बाया नाही बाया
म्हणून काही बाया
बाया बाया
गाडीवर सोडवल्या आणि काही बाया याच्यात टू व्हीलरवर काही
बाया बाया.
टू व्हीलर वर
सोडवल्या आणि फोर व्हीलर मध्ये काही सोडवल्या. बघा दादा सोडून आला. काय रे जमल्या का तुला नेऊन सोडायला सगळ्या?
मग काय, मी काय नवा ड्रायव्हर आहे काय?
मम्मी
हा ना, कुठं कुठं सोडवलं, कोणला कोणला?
त्या चार जणी तिथं सोडवल्या. एक शिवशंकरचं ती नाही का मग हे बिल्डिंग, तिथं दोन दोघी सोडवल्या आणि तिथं आवटे डॉक्टरचे तिथं दोन सोडवल्या आणि भाभी तिकडं सोडवली.
हा बिल्डिंग. हा भाभीला पार घरी नेऊन सोडवलं काय?
हा, ती त्या पप्पाच्या गाडीत आली, ती माझ्या वजन तिने मग मला नाही जमायचं, मग मी तिकडं जाऊन सोडलं.
असं केलं काय? बरं झालं मग. आम्ही सोनं आणलं.
कुठं?
चकू कुठं आहे का आपलं सोनं? हे बघ सोनं आणलं आम्ही.
हा, सोनं माहितीये मला. हे सोनं वय दसऱ्याचं वय, दसऱ्याचं सोनं आणून आम्हाला सोनं म्हणता वय.
मग कोणतं लाख रुपयाचं सोनं आहे ते बाबा.
हा.
तुला माहित नाही, अरे लाख रुपयाचे सोने ते.
तर चला, काय जेवण बनवायचं आज आपल्याला?
आज आपल्याला बनव.
खिचडी.
खिचडी.
कालच तर खाल्ली.
मला लय आवडते, मला दररोज दिल तरी मला काहीच नाही.
त्याला बघा खिचडी आवडती.
मग ते तुझे कालून माझ्या मैत्रिणी ना त्यांना लय आवडतात.
हा का, मी बनवलेल्या भाज्या बाई.
हा
मग मग नेत जा ना तू भाज्या.
मग हॉटेल टाक.
आणि नेत असते म्हणून मी कायम जास्त नेत असते भाजी केलेली.
हा काय,
हा त्यांना ते उपवासाचं त्यांना लय आवडलं आज नेलेला बटाटा.
आज नेलेला बटाटा लय आवडला का?
हा
तो उसा करपला होता अगं, पण खाली तरी आवडला.
पण तरी त्यांनी लय खाल्ला, मला खाऊनच दिला नाही, त्यांनीच खाल्ला.
हा का, बरं आहे बाई.
हा
मग मग जास्त भाज्या नेत जा. हा, आणि मैत्रिणींना खाऊ घालीत जा.
हम्म. हा हा.
काय, चला तर मग आता कपडे राहिले धुवायचे. तर बघा इकडं बाबाच्या शारडा आल्यात आता. आल्या आता बाबाचा आरोड चालू होईना आमच्या. पाणी ठेव बाळा, पाणी ठेव, पाणी ठेव.
पाणी पाणी ठेवा पाणी.
आले आमचे बाबा पण. बाबा आम्ही सोयाबीन काढलं का नाही? लई किती काढलं? अख्खं वावर काढलं. ए सोनं नको खाऊ.
सोनं माझं झालंय, तुला कळतंय का?
ए आठ. ए बाळा ते मारते बाबा, याला बांधा आधी.
ते सोनं खाली ती मारीत आहे.
खाल्लं सोन्या त्यानी तवर.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि उद्याच्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.